काही नाही पवार साहेब, तुम्हाला नमस्कार. तुम्ही भेटलात, तुम्हाला बघून आम्हाला आनंद झाला, कारण गेल्या 6 महिन्यापासून तुम्हाला आम्ही शोधतोय. पवार साहेब कसले दाढी बिडी, मला वाटलं कुठे हिमालयात वगैरे गेलाय काय काय म्हटलं. आम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न विचारायला लागलो, दाढी वाढली की काय. मुद्द्यातच बोलणार आहे साहेब. तुम्ही आता आम्हाला उत्तरं दिली पाहिजेत. तुम्ही कारखाना तपासलेला अहवाल आमच्या समोर आहे. तुम्ही काल पोलीस स्टेशनमध्ये सांगायला लागला, आम्हाला खोटं ठरवायला लागलेला साहेब. माझा वैयक्तिक कुठलं नाही आहे, माझं कुठल्या कारखानदाराबरोबर वाकडं नाही आहे, कुठल्या डेअरीवाल्याबरोबर वाकडं नाही. गोरगरीब शेतकऱ्याची बाजू घेऊन आम्ही बोलायला लागलो साहेब, त्यासाठी तुम्हाला विचारायला लागलो. तुम्ही काल सांगताय पोलिसांच्याकडे काय काटा कसा तपासावं भरारी पथकानं, त्याच्याबाबत परिपत्रक नाही, एसओपी नाही आहे. हे एसओपी 2022चं पत्र आहे साहेब, नोव्हेंबर 2022चं पत्र. यात तुम्हाला सांगितलेलं होतं काटा कसा तपासायचा, तुम्हाला बरोबर तेवढंच दिसलं नाही. तुमच्याकडे चष्मा कसला आहे साहेब, दगडी आहे काय, दिसत नाही तुम्हाला? याच्यामध्ये लिहिलेलं आहे कारखाना तपासायला गेल्यावर साहेब, हे साधी गोष्ट नाही. आणि हिनी कसा तपासलाय ते पण सांगतो. पहिल्यांदा तुम्ही कसा तपासलाय ते सांगतो. हिनी तपासलाय हे समजून चालू, ह्यो साखर कारखान्याचा वजन काटा आहे, ह्याच्यावर ही गाडी आली, त्या गाडीची पावती करून दिलेली आहे कारखान्यानं, ती गाडी बाजूला गेली. ही प्रोसेस झाली. साहेब आले तिथं आणि साहेबांनी इथं कागदात लिहिलेलं आहे, या अहवालामध्ये लिहिलेलं आहे. कसं लिहिलंय तर साहेबांनी तीच गाडी परत आणली, काट्यावर उभा केली. हा किती पावतीवर किती आहे? 10 टन आहे. आणि आता ऍक्च्युअल किती आहे? 10 टन. चला काटा बरोबर शिक्का मारून साहेबांनी लगेच तयार करून दिलं. अहो साहेब असं नाही, त्याच्यावर वजन ठेवा, वजन ठेवा आणि बरोबर 10 टनाला 10 टन येतंय का नाही बघा ना. तुम्ही त्याच पावतीला कसं काय बघताय? कशाला चुना लावला साहेब शेतकऱ्यांना? कसं सांगणार आहे? आणि तुम्हाला शासनाने काय सांगितलेलं परिपत्रक आहे साहेब, हे तुम्ही सांगितलेलं आहे. कारखाना तपासायला गेल्यावर तुम्ही कसा तपासलाय त्याचं हे साहेब रेकॉर्ड आहे, हे रेकॉर्ड आहे. तुम्हाला विचारायचं नाही साहेब, विचारायचं का नाही? आहे तो इन्स्पेक्टर इथं. काय हो साहेब, कसा तपासला? असाच तपासला ना? गाडी वर गेली, गाडी परत आली, पहिलं किती वजन होतं, नंतर किती वजन होतं, सगळ्यांनी प्लस 10 किलो देऊन टाकले तुम्ही. काटे बरोबर, शेतकरी पण खुश, राब राब राबणारा शेतकरी, बरोबर ना? 2 रुपये 90 पैसे किलोवाला तुम्ही सांगताय आम्हाला 2900 रुपये. पोरं बी खुश आमची, चला 2900 ऊस गेला आमचा, काटा किती मारला कळतंय आम्हाला. मग तुम्हाला सांगितलेलं होतं साहेब, साहेब ही खरं तर यांच्यावर तुम्ही खटले दाखल करायला पाहिजे. मी मागच्या महिन्यात गेलेलो पण पोलीस स्टेशनला, त्यांच्यावर केसेस घाला. तुम्हाला सांगितलेलं साहेब, ऐका की साहेब, हे सांगतो ना, हीच पद्धत केली ना साहेब, ह्याच्यावर काय करायला पाहिजे? मारतील ना लोक. अहो इथं शेजाऱ्याची पिंडी मारली कापली एखादी एक्स्ट्रा तर स्पीकर देऊ पुढे देऊ, एखाद्याची पिंडी एक्स्ट्रा कापली तर शेतावर भांडणं व्हायला लागले साहेब. आणि आमची डायरेक्ट तिकडे उचलून न्यायला लागल्यात, काटा मारून न्यायला लागल्यात. तिथं काल मी लक्ष्मीपुरीत होतो, त्या गवत मंडईत 50 रुपयाला गवताची पिंडी साहेब, 7 किलो वजन झालं, 7 किलो, 7 रुपये किलोनं गवत जाते आणि आमचं 3 रुपये किलोनं ऊस जातोय साहेब. विचारायला पाहिजे तुम्हाला काटा. तुम्ही अशा पद्धतीने केलं, तुम्हाला शासनानं नेमून दिलेलं कर्तव्य काय होतं याच्यामध्ये तुमच्या नावाचा उल्लेख आहे, तुमच्या विभागाचं परिपत्रक आहे. हे सांगते की लोडसेल ते जंक्शन बॉक्स व जंक्शन बॉक्स ते इंडिकेटर पर्यंतच्या सर्व केबल्स अखंड व कुठेही कापलेले अथवा त्यावरील आवरण काढलेल्या नसाव्यात.
तसेच त्यावर चिकट टेपही लावलेला नसावा. आता तुम्ही यात कुठं तपासले सांगा ना साहेब. हे अहवाल आहेत ना. काय साहेब, अहो तुम्हाला संधी मिळाली, ती प्रशासनात आलाय. हे चोर लुटारू आहेत ना बाहेरचे, सहकाराच्या नावाखाली लुटायला लागल्यात. तुम्हाला कुठे तर थांबवायची संधी मिळाली साहेब. पुण्य लागलं असतं, म्हातारपणात तुम्हाला आजार शुगर बीपी लागली नसती साहेब, खरंच लागली नसती. त्या पुण्याईत असा दाबात छाती बघून चालला असता, पवार आलाय म्हणून, दत्ता पवार. आम्ही पण स्वागत केलं असतं रिटायर झाल्यावर. पण तुम्ही काय करायला लागलाय साहेब? हे नाव काढणार नाहीत, नंतर तोंड बघणार नाहीत कोण. वजन काट्याचा अधिकारी म्हणून लोक बोंब मारतील तुमच्या नावानं. दुसरी पद्धत काय सांगितलं बघा ना साहेब, लोडसेल ते इंडिकेटर पर्यंतच्या केबल्सला कुठलेही कोणतेही छुपे उपकरण जोडलेले नसावे. तुम्ही कुठं बघितलं सांगा ना, तुम्ही कुठं बघितलं साहेब? तुम्ही अगोदरच तयारी करून गेलेला. तिसरं सांगितलं, IT kit model approval असलेल्या वाहन काट्यासह संगणक प्रणाली उपलब्ध असावी. साहेब बरोबर ना? ते तुम्ही रद्द करून घेतला, बरोबर? रद्द केलं नव्हते? बोलू देत, उत्तर देणार की तिने आता. या साहेब हे सांगा ना, तो काटा कसा तपासला जाईल? हा ही गाडीवर वजन काट्यावर आणली, गाडीचं वजन झालं तिथं काय असेल ते 72 किलो झालं, परत आणली आणि मग वजन काट्याचा अधिकारी आलाय. चाल मी वजन काट्याचा इन्स्पेक्टर आलोय, अधिकारी आलोय भरारी पथक म्हणून, चल तपास. मग परत मला उभा करताय. आणि मग काट्याचं काय? काटा बरोबर आहे का कसं कोण बघणार साहेब? हा सेम ह्या 5 पद्धती सांगितलेल्या होत्या यातनी, 1 ते 4 पद्धती. हे बरोबर हिनी गुंडाळून ठेवलेलं आहे. हे सुद्धा आम्ही काढलं कसं, कलेक्टरांनी भरारी पथक नेमायला आदेश काढलेला आहे. तो भरारी पथकाचा आदेश काढला, त्याच्यात एक परिपत्रकाचा उल्लेख लिहिलाय. भरारी पथकानं काम कसं करायचं तर ह्या अमुक अमुक SOP प्रमाणे काम करायचं, परिपत्रकाप्रमाणे. ही सगळी कागद काढायला आम्हाला 6 महिन्यांनी. यांच्यानंतर लक्षात आलं की कागद दिली की गावतोय, आम्हाला कागद द्यायची नाही, प्रश्नाला उत्तर द्यायचं नाही, भेटायचं नाही, मस्तपैकी आपला आपला कारभार, हमारा डिपार्टमेंट, आम्ही या डिपार्टमेंटचा बाप आहे, आम्हाला कोण विचारतोय, कुठला शेतकरी कुठली संघटना गेली उडात, अशी भावना तुमची झालेली आहे साहेब. ही करू नका, ही करू नका. ही इन्स्पेक्टर साईडला बसलेले, मगाशी एकदम हसतोय तिथं दात काढून, तमाशा करायला आलेत का इथं? आम्हाला पण माणूस काय साहेब, आम्ही गोरगरिबासाठी 7 वर्ष झाली, 8 वर्ष झाली तुमच्या विभागात येतोय, फक्त दूध डेअरींच्यासाठी. मी तुम्हाला 10 वेळा म्हटलेलं साहेब, दूध डेअरीतलं काटा बदलून द्या, आम्ही बोलत नाही काय. कसं काय दुधाच्या काट्याबाबत पण आहे, हे दुधाचाच काटा आहे, सांगा कसा सेट करून देऊ, किती किलो वजन साहेब तुमचं वजन कमी करायचं काय गावडे साहेब? मी लगेच करून देतो, 50-55 तुम्ही सांगशील तेवढं करून देतो. इथल्या इथं करायला येते, हे एक नाही, कुठल्या बी डेअरीत जायचं. जर मला इथं करायला येतं तर डेअरीवाला रोज काय करतोय, आणि ह्यो मात्र बाबा निवांत काय नाही, माझ्याकडे तक्रार दिली. अरे परिपत्रक तुझ्या विभागानं काढलेलं आहे बाबा, त्या परिपत्रकाची अंमलबजावणी करायला का दुसरं कोण येणार आहे काय? मटन मार्केटमधलं खाजगी जाणार आहेत, तुम्ही जायला पाहिजे ना, मानाखाली घालून उभारताय, जाऊन काटा बदलून. कायदा तुमच्या डिपार्टमेंटने केलता म्हणायला पाहिजे होता, अधिकार आहेत मला, गोरगरिबाचं खाऊ देणार नाही, माझा विभाग आहे, आम्ही करून घेणार. का गेला नाही? काटा बघितला तरी तुम्ही परत येताय, जप्त कर म्हटलं तर जप्त करायला तयार होत नाही तुम्ही. इथं आला की त्याच्याकडनं 2-5 हजार रुपये घेऊन त्याला मिटून परत पाठवून देताय. काय करतोय शेतकरी? ही सगळी शेतकऱ्याची पोरं आहेत, आम्ही काय धरून आणलेलं नाही. पुढच्या वेळेला 100 आणीन.
तुम्हाला लक्षात ठेवा.
नाही, मान हलवण्याची गोष्ट नाही हो साहेब. सांगा ना, हे साखर कारखान्यांचं असंच केलं तुम्ही. दुधाच्या बाबतीत काय साहेब? नाही ना, दुधाच्या बाबतीत साहेब ह्या माणसांच्या चुकीमुळं नाही, तिने सांगू देत ना, ह्या माणसांच्या देणार, ह्या माणसांच्या चुकीमुळे तिने उत्तर दिले. आम्ही उत्तर मागायला आलोय ना, बोलायला काय झालं? एक जणच बोलतो साहेब, उत्तर दिले. पवार साहेब, हे साखर कारखान्यांचं काटं तपासताना तुम्ही, साखर कारखान्याचं काटं तपासताना तुम्ही सगळा घोळ केलेला आहे. आम्ही हे नियंत्रकाच्या नावाने तुम्हाला पत्र द्यायला लागलो. एक पत्र तुमचं तिकडे पेंडिंग होतं, तुम्ही ह्या पत्रांची तात्काळ दखल घेऊन तिकडे वरती पोहोचवायला पाहिजे. दुसरा मुद्दा, साखर कारखान्यांचं काटं तपासायला वार्षिक पडताळणी करताना साहेब, ह्यो जरी काटा तपासायचा असला, 100 किलोचा काटा आहे, 50 किलो वजन ठेवायला लागते साहेब, बरोबर ना? 50% वजन क्षमतेपेक्षा.